डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी डॉक्टरांनी सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यावरून पोलिसांनी तपास सुरू करत कारवाई केली आहे. वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. त्यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून रात्रीच न्यायालयाची परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे.
काल दिनांक अठरा चार रोजी प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या राहत्या घरी स्वतःच्या लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली आहे अशी माहिती मिळाल्यावरून सर्व पोलीस स्टाफ, आम्ही वरिष्ठ अधिकारी तिथे जाऊन पाहणी केली. त्यांनी त्यांच्या बेडरूममध्येच, बाथरूममध्ये इनफॅक्ट बेडरूमच्या स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं आणि रात्री उशिरा डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेलं आहे. लायसन्स रिव्हॉल्वर आहे त्यांची स्वतःची, पिस्टल ॲक्च्युली. त्याच्यामध्ये एक गोळी पहिली त्यांची फायर करण्याचा प्रयत्न केला, पण ती गोळी चालली नाही, मिसफायर झाली आणि त्यानंतर त्यांनी दुसरी गोळी झाडून घेतली. फॉरेन्सिक टीम पाचारण करून त्यातील सर्व तिथले पुरावे वगैरे हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तपासामध्ये ज्या गोष्टी समोर येतील त्या आपल्याला वेळेत कळतीलच.
या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. डॉक्टर वळसंगकरांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार हे कागदोपत्री हवे होते. त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता. पण आजकाल रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं. जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंगकरांनी कामावरून काढलं होतं. पण नंतर या महिला कर्मचाऱ्याने कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला होता, मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हतं. या प्रकरणामुळे देखील डॉक्टर तणावाखाली गेल्याचे आणि त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा आहे. न्यायालयात महिलेला हजर केले असताना त्या महिलेच्या वकिलांनी युक्तिवाद करत आत्महत्येला मनीषा मुसळे माने यांचा काहीही संबंध नसल्याचं ठामपणे कोर्टात बाजू मांडली. पाहुयात मनीषा मुसळे माने यांचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे काय म्हणालेत.
मुसळे माने या ज्या आहेत या दोन हजार आठपासून वळसंगकर हॉस्पिटलमध्ये नोकरीस आहेत. ते सध्या ए ओ म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा आरोप केला गेला की सतरा चारला तिने एक मेल पाठवला वळसंगकर साहेबाला की तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला पगार कप कपात होतोय, माझ्याबद्दल काही वाईट सांगितलं जातं आहे, माझी बदनामी होती आहे वगैरे वगैरे असे काहीतरी तिच्यावर आरोप होत आहेत आणि ते कमी व्हावेत, नाहीतर मी आत्महत्या करेन अशी काहीतरी तिनं मेल पाठवला सतरा तारखेला. सतरा तारखेला मेल पाठवल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्यांना घरी बोलून घेतलं. घरी सॉरी घरी नाही, हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं. हॉस्पिटलमध्ये बोलून घेतल्यानंतर या आरोपीने त्यांची माफी मागितली, लिखित माफी मागितली. माफी मागितल्यानंतर पुन्हा त्याने संध्याकाळी जाऊन रिव्हॉल्वरमधून गोळ्या झाडून आत्महत्या केली, अशी यांची एफ आय आर आहे. आज मनीषा मुसळे जे आहे त्यांना अरेस्ट करून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले आणि हजर केल्यानंतर त्यांनी आठ ग्राउंड सांगितले पोलीस कस्टडीसाठी की बाबा या प्रकरणात डॉक्टर साहेब आहेत ते प्रख्यात डॉक्टर होते आणि तपास करायचा आहे, ती चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी जप्त झालेली आहे, त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि पण हस्ताक्षर तज्ञ त्यांचा हस्ताक्षर नमुने घेऊन ते तपासाला पाठवायचे आहेत. मूळ प्रत मूळ प्रत जी हॉस्पिटलमध्ये फाडली, मेलची जी मूळ प्रत होती ते या ज्यावेळेस तिला बोलावून घेतलं हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस तिनं माफीनामा लिहून ती मूळ प्रत फाडली होती. मग ती मूळ प्रत जप्त करायची आहे आणि पुन्हा कशा प्रकारे त्रास त्रास दिला याच्याबद्दल तपास करायचा आहे, याकरता तीन दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती. त्याच्यावर आम्ही आरोपीतर्फे युक्तिवाद करताना असा केला की हे डॉक्टर साहेब हे प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ होते आणि अशा किरकोळ कारणामुळे की एखादा कर्मचारी येतो आणि तो सांगतो की माझी पगार कमी कपात करू नका, अशा कारणामुळे एखाद्या प्रख्यात डॉक्टर आत्महत्या करणे शक्य नाही आहे. या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे, पण ती वस्तुस्थिती बाहेर येऊ नये ही लपवण्याच्या कारणाकरता खोटी केस या आमच्या आशिरावर केलेली आहे असा आम्ही युक्तिवाद मांडला. आणि त्याच्यानंतर या प्रकरणात जी काही पोलीस रिमांडची कारणं दिलेली आहेत त्याच्यामध्ये एकही कारण त्यांच्या कस्टडीसाठी गरजेचं असं दिसून येत नाही आहे, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चिठ्ठी जी आहे मेलवर पाठवलेली आहे ती मिळालेली आहे, ती चिठ्ठी टाईपड आहे, त्यामुळे हस्ताक्षराचा विषय येत नाही आहे आणि जी चिठ्ठी फाडली ती त्यांच्या दवाखान्यात फाडली, त्यामुळे एकही कारण नाही आहे की त्यांची कस्टडीची आवश्यकता आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला, पोलिसांचा युक्तिवाद ऐकला. पोलिसांचं असं म्हणणं होतं की प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज मिरवणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही, त्यामुळे आम्हाला पोलीस कस्टडी द्यावी. या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. आता आम्ही ती तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलीस कस्टडी मागणार आहेत का न्यायालयीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी संपेल त्यावेळेस आम्ही जामिनासाठी अर्ज करू.
अ, आर्थिक गैरव्यवहाराचे काही आरोप आपल्या अशिलावरती करण्यात आलेले होते का? त्या संदर्भाने काही वाद सुरू होता?
नाही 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 तसा एकही आरोप त्यांचा नाही आहे, तसं एफ आय आरमध्ये सुद्धा नाही, आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप एक सुद्धा नाही आहेत त्यांच्यावरती. त्यांच्यावर फक्त आरोप एवढाच आहे की त्यांनी सतरा तारखेला एक मेल पाठवला आणि त्या मेलमध्ये त्यांनी डॉक्टर साहेबावर आरोप केले की बाबा माझी पगार कमी कपात करू नका, मी फार जुनी कर्मचारी आहे आणि असे आरोप आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठले आरोप नाही आहेत. पण त्याच्यानंतर ही घटना घडल्यानंतर डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या पत्नीने त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं असे ते एफ आय आरमध्ये सांगतायत. बोलावून घेतल्यानंतर या आरोपीने माफीसुद्धा मागितली आणि त्याच्यानंतरही घटना घडली. त्याच्यामुळे जर ती माफी मागितली असेल आणि ज्या अर्थी तिला बोलावून घेतलं त्या अर्थी त्या कर्मचाऱ्यावर विश्वास असेल म्हणूनच बोलावून घेतलं असेल, अदरवाईज तिला बोलायचं काय कारण होतं? ती तेवढीच दुष्ट होती, ती तेवढीच त्यांना त्रास देणार होती, तर डेफिनेटली तिला बोलावून घेता घेण्यात आलं नसतं, ते डायरेक्ट एफ I R केले असते.
आपल्या आपल्या अशिला आपल्या असं काही?
काही काही नाही, फक्त पगार कपात, एक दिवसाची पगार कमी कपात केली होती, एवढाच विषय. हो, दोन हजार आठ पासून त्या त्यांच्याकडे नोकरीच होता, त्यांना त्यांनी भरपूर म्हणजे चांगल्या पदावर त्यांना नेमलं होतं त्याच्यामुळे जुने जुने कर्मचारी असल्यामुळे त्यांना मानत असतील कदाचित.
ते काय
डॉक्टर साहेब स्वतः एक दिवसाचा पगार कपात केले होते असा आरोप आहे. एक दिवसाचा पगार. त्यांचं म्हणणं असं आहे की मी जुनी कर्मचारी असल्यामुळे मी सुट्टी जरी घेत होते तरी माझा पगार कपात करत नव्हते आणि हे पहिल्यांदा असं घडलं की मी सुट्टी घेतल्यानंतर माझा पगार कपात केला आणि त्याच्याबद्दल ती व्यथित झाली आणि डॉक्टर साहेबांना सांगितले मला मानसिक त्रास होत आहे.
एफ I आरमध्ये
त्याच्याबद्दल एफ I आरमध्ये कुठं नाही आणि माझ्या अशिलाकडून माहिती हीच मिळालेली आहे मला की मी फक्त ते ईमेलद्वारे पत्र लिहिले, याच्या व्यतिरिक्त मी त्यांना कधी काय बोललेलं नाही किंवा पैशाचे कुठले आर्थिक व्यवहार नाही किंवा इतर कुठल्या डॉक्टर साहेबांच्या चारित्र्यावर म्हणा किंवा ह्याच्यावर असे कुठलेही घाणेरडे आरोप तिने केलेले नाही आहेत असं त्यांचं सुद्धा म्हणणं नाही आहे.
असं काही मेन्शन?
पत्रामध्ये हेच की एक दिवसाचा पगार का कपात केला, मग तो आरोप केला, एवढी जुनी सहकारी आहात तुम्ही, हा आरोप की माझा एक दिवस पगार कपात का करताय तुम्ही, बाकी इतर कर्मचाऱ्यांचं का ऐकताय, तो मेल वगैरे पत्र पाठवलं ना, मग ते त्यामुळे डॉक्टर साहेब व्यथित झाले की ही अशी कशी पाठवली आणि त्याच्यामुळं ती माफी मागितली परत जाऊन.
माफीनाम्यामध्ये नाही, माफी कशासाठी नाही, काय आरोप केला?
साधारण किती पगार कपात?